Bigg Boss Marathi, Bigg Boss Marathi, Bigg Boss Marathi. या बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनची प्रेक्षकांनी आतुरतेने वाट बघितली. मी स्वतः सुद्धा खूप वाट बघितली. तब्बल 2 वर्षांची वेटिंग होती हा बिग बॉस मराठीचा सीझन आपल्या सगळ्यांसमोर येण्यासाठी आणि एंड ऑफ the point हा बिग बॉस मराठीचा सीझन आपल्या समोर आलाच. रितेश देशमुख होस्ट असणार होते या सीझनचे, यामुळे आपली एक्साइटमेंट अतिशय शिगेला गेलेली होती. परंतु जसा बिग बॉस मराठीचा प्रीमियर संपला तशी ती एक्साइटमेंट इथून पुन्हा एकदा खालपर्यंत आलेली आहे. ती कशामुळे आलेली आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. म्हणजेच मराठी प्रेक्षकांच्या बिग बॉस मराठीकडून असलेल्या अपेक्षांवरती बिग बॉसने स्पष्टपणे पाणी ओतून सोडलेलं आहे. म्हणजेच काय, आपण जी एक्साइटमेंट, जी अपेक्षा बिग बॉस कडून लावलेली होती की निदान चौथ्या सीझन मध्ये बिग बॉसने जशी हागणदारी मांडून ठेवलेली होती तशी हागणदारी आपल्याला यावेळेस या सीझन मध्ये बघायला मिळू नये, एवढी साधीशी अपेक्षा आपण बिग बॉस कडून ठेवलेली होती. परंतु एंड ऑफ the point आपल्या हातामध्ये पडलेलं आहे तीच हागणदारी. पण तर याच्यामध्ये आता अल्ट्रा प्रो मॅक्स ऍड झालेली आहे. म्हणजेच काय, सीझन 4चे जसे सदस्य होते त्याच्यापेक्षा काही गैरगुजरे काही सदस्य सोडता हे आता ऍड झालेले आहेत. बिग बॉस सारख्या फॉर्मॅटमध्ये सामील होण्यासाठी यांच्याकडे तेवढी मेंटल ॲबिलिटी आहे का, किंवा यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती जो फॅन बेस यांचा दिसतोय, फॉलोअरचे जे आकडे दिसत आहेत ते आकडे नक्कीच बिग बॉसला फॉलो करणाऱ्या प्रेक्षकांच्या पसंतीचे आहेत का? हा साधासा विचार बिग बॉस सीझन 5च्या क्रिएटिव्ह टीमने केला नसावा का? ही किती फालतूगिरी आहे, हा किती मूर्खपणा आहे. एक लिमिट असली पाहिजे होती की बिग बॉसचा कंटेस्टंट निवडताना काय क्रायटेरिया ठेवले पाहिजे होते. जर तुम्ही बिग बॉसचा प्रीमियर न बघता जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला मी अगदी सविस्तरपणे सगळ्यातलं सगळं पहिल्यापासून सांगतो. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही तुम्ही बेल आयकन जर प्रेस केलेलं नसेल तर प्रेस करून द्या आणि हा व्हिडिओला लाईक झालंच पाहिजे. मी आहे अक्षय, तुम्ही बघत आहात Spy React. चला तर सुरू करूया.
Spy React.
Mahesh Manjrekar host करत असलेल्या बिग बॉस मराठीचा चौथा सीझन हा अल्ट्रा सुपर फ्लॉप गेला. तो का गेला? कारण त्या घरात असलेले सदस्य हे जरा जास्तच बावट होते, म्हणून हा सीझन फ्लॉप गेला. बिग बॉस मराठी season 5 ची वाट हा मराठी प्रेक्षक बघत होता, त्यामुळेच बिग बॉसची क्रिएटिव्ह टीम बदलण्यात आली. आता ती क्रिएटिव्ह टीम बदलली, कलर्सचे हेडही बदलले, 2 वर्षांची वेटिंग लावली. तेव्हा मराठी प्रेक्षकांनी अपेक्षा ठेवलेली होती की यावेळेस तरी निदान आपल्याला काहीतरी चांगलं बघायला मिळेल. खरं तर बिग बॉसच्या क्रिएटिव्ह टीमने, सो कॉल्ड क्रिएटिव्ह टीम, त्यांनी नक्कीच सोशल मीडियावरचे इन्फ्लुएन्सर आता बिग बॉस मराठीच्या घरात आणण्याचं ठरवलं. आता या कंटेस्टंट बद्दल मला जरा विशेष बोलायचं आहे. हिंदी शो मधले कंटेस्टंट, हिंदी शो मधले खेळाडू, आता ते मराठी आहेत हा भाग वेगळा आहे, परंतु त्यांची मदर टंग जर तुम्ही ऐकली, मी ते नवीनच आहे, अशा लेवलची फालतूगिरी करणारे कंटेस्टंट त्यांनी बिग बॉसच्या सीझन मध्ये आणलेले आहेत. त्यानंतर दुसरी कॅटेगरी रशियन.
हा कंटेस्टंट शोधून काढणाऱ्याच्या फाट्यावर जसा फाटकन फटका दिला पाहिजे ना. अबे बावळट, मराठी सीझन आहे, मराठी बिग बॉस आहे, त्या बावट पोरीला साधं मराठी बोलता येत नाहीये, ती हिंदी बोलतीये. I know ती भारतात राहते आहे, तिला भारताविषयी प्रेम आहे, ती भारतामधल्या हिंदी भाषेवरती आधारित, मराठी भाषेवर आधारित कॉन्टेंट क्रिएट करतीये. तर याचा अर्थ असा होत नाही ना उचललं आणि बिग बॉस मध्ये आणलं, काहीतरी टेस्टचा विचार करायला पाहिजे होता ना. या सीझन मधल्या दुसऱ्या कॉन्टेस्टंट बद्दल बोलायचं जर झालं तर छोटा पुढारी घनश्याम दरोडे नाव आहे त्याचं. याची ओळख करून देताना रितेश देशमुख सरांनी अशी ओळख करून दिली की याने ज्या पण सभेमध्ये हा गेला त्या सभा याने गाजवल्या. भाई मला आतापर्यंत असं कोणतीच एक सभा दिसली नाही की जी सभा घनश्याम दरोडेने गाजवली असेल. तुम्हाला जर एखादी याची सभा माहिती असेल की ज्यांनी ही सभा गाजवलेली ना, कमेंट बॉक्समध्ये त्याची ती सभा टाकायला विसरू नका. याला काय बघून बिग बॉसच्या घरात आणलेलं आहे. बरं, हा नक्की याला प्रेक्षकांचा किती प्रतिसाद आहे हे जर बघायचं असेल ना तर याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती जायचं, याची कुठलीही रील उचलून बघायची आणि त्या रीलच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन बघायचं. बिग बॉसच्या घरामध्ये जेव्हा विनीत बोंडे आलेला होता तो पण घनश्यामपेक्षा फार छोटा होता, पण त्याची अशी कधीच गल्लत उडवल्या गेली नाही, त्याची मजा मस्करी उडवल्या गेली नाही. त्या विषयामध्ये आपल्याला पडायचं नाहीये. परंतु काय बघून या घनश्यामला या बिग बॉसच्या खेळामध्ये सामील करून घेतलेलं आहे. म्हणजे क्रिएटिव्ह टीम, याच्यापेक्षा क्रिएटिव्ह तर आमच्या बिग बॉसच्या आम्ही प्रेक्षक लोक आहेत. आम्हाला जर सांगितलं असतं ना की आम्हाला कॉन्टेस्टंट कोणकोणते पाहिजे आणि त्या हिशोबाने जर तुम्ही बिग बॉसच्या खेळात कॉन्टेस्टंट जर आणले असते ना तर बिग बॉसची TRP पुन्हा एकदा इथून इथे गेली असती. अपेक्षा काय होती, तुम्ही करून काय ठेवलंय? प्रश्न इथे अकलीचा आहे. तुमच्या माहितीच तो तुम्हाला तर माहितीच आहे की बिग बॉस हा खेळ फक्त तुम्ही कॉन्टेंट, तुम्ही कसं दिसताय किंवा कसं वावरताय, किती भांडताय याच्यावरती नसतो. बिग बॉसचा कॉन्टेंट हा आपल्या मेंटल ॲबिलिटीवरती जास्त असतो की आपण नक्की त्या घरामध्ये वावरत असताना 100 दिवस कॅमेरासमोर खेळत असताना कुठल्या स्ट्रॅटर्जीने खेळतोय, आपण कसा गेम प्लॅन करतोय, आपण कसं मेंटल खेळ खेळतोय, या सगळ्या गोष्टींवरती ही गोष्ट डिपेंड असते रे. तुमच्या फक्त सोशल मीडियावरती फॉलोअर आहे आणि तुमचे 2-3 डायलॉग होत आहेत. म्हणजे आम्ही ज्या गोष्टीसाठी इतकं आतुर होतो, 2 वर्षापासून आम्ही चुत्यागिरी करत इतकं आतुर होतो की बाप रे बिग बॉसचा आता सीझन येणार आहे, मस्त मस्त छान छान आपल्याला कॉन्टेंट बघायला मिळेल, चला आता सीझन 4 मध्ये जी पचकीगिरी यांनी केलेली नव्हती ती आता रिकवर होईल. त्याच्यापेक्षा खान हागंदारी तुम्ही करून ठेवली आहे. म्हणजे लिटरली मला स्वप्नातही असं वाटलेलं नव्हतं की बिग बॉस मराठी सीझन 5च्या प्रीमियर एपिसोडलाच हा व्हिडिओ करण्याची गरज पडेल. म्हणजे फार अपेक्षा भंग करून टाकलाय. म्हणजे किती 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 शिव्या द्यावं एखाद्या व्यक्तीला, म्हणजे वाईट एखाद्या एखाद्याच्या बुद्धीची किवतही किती करावं, म्हणजे प्रीमियरमध्ये कौतुक करण्यासारख्या गोष्टी होत्या आणि चुका आणि त्याच्यावरती शिव्या देणाऱ्या गोष्टी होत्या गावभर. माफ करा, कारण तुम्ही माझ्या तोंडून पहिल्यांदा इतके वल्गर शब्द ऐकत असाल, कारण वल्गॅरिटीची लिमिट ही बिग बॉसच्या या सीझनने क्रॉस केलेली आहे. मराठी सीझन ओळखला कशासाठी जातो? मराठी सीझनशी ठीक आहे, बिग बॉसशी घेणं देणं नाही आपल्याला. मराठी कल्चर तरी कशासाठी ओळखलं जातं किंवा मराठी कल्चरमध्ये काय असतं आणि त्या भाषेवरती आधारित तुम्ही एखादा रियालिटी शो बनवताय. I know, मला माहिती आहे हिंदीमध्ये बिग बॉस बनतो, तमिळमध्ये बनतो, कन्नडमध्ये बनतो, गुजरातीमध्ये बनतो, तेलुगूमध्ये बनतो, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांची तिकडे झक मारू द्या. पण मराठी भाषेवरती जर आधारित किंवा मराठी भाषेमध्ये जर तुम्ही एखादा रियालिटी शो बनवताय, जे की सीझन 1, सीझन 2, सीझन 3 मध्ये तुम्हाला अतिशय प्रॉम्प्ट टू प्रॉम्प्ट जमलेलं होतं, नेमकं तुमची अक्कल मग सीझन 4 आणि सीझन 5 बनवताना कुठं शेण खायला गेलेली आहे? तुम्ही मराठी बिग बॉस मध्ये असे कंटेस्टंट आणतायत की जे मराठी भाषेचं त्यांना तर मरूच द्या, त्यांना तर काही घेणं देणंच नाहीये. राहिली दुसरी गोष्ट, त्यांना मराठी भाषेवरती प्रेम नाहीये, तेही राहू द्या, तेही महत्वाचं नाहीये. तुम्ही एका कीर्तनकाराला बोलवताय आणि त्या कीर्तनकारानंतर त्या कीर्तनकार घरात एंट्री केल्यानंतर तुम्ही मटणाचे ऑप्शन देताय. चला तेही जाऊ द्या, कॉन्टेंटचा भाग आहे, आपण त्याच्यावरती आक्षेप घेऊ शकत नाही, कारण जशी त्याची खाद्य संस्कृती आहे, तोही भाग आपण सोडून दिला. बिग बॉसच्या घरामध्ये साधी तुळशी वृंदावन नसावं का? बरं तेही जाऊ द्या, चला समजलं की आपण फॉरवर्ड आहे, आपण आता काय धोतरवरती वगैरे वगैरे घालत नाही, म्हणजे हे पण शानपणा करणारे कमेंट येणारच आहे कमेंट बॉक्समध्ये, तो विषय सोडून द्या. त्याच्यानंतर मला बोलायचं आहे, तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये सो कॉल ते बिग बॉस मधली कोण उचलून आणली ती हिंदी मधली निक्की, अर्धी चड्डी तिची, ती निक्की बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही उचलून आणलेली आहे. ती निक्की बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर तिच्या एंट्रीसाठी आणि तिला इम्प्रेस करण्यासाठी, तिच्या डिमांडला पूर्ण करण्यासाठी तुम्ही अरबाज पटेल आणि त्या चव्हाण नावाच्या कॉन्टेस्टंटला आणलं, ज्यांची की बॉडी चांगली आहे, डिट्टो डिट्टो डिट्टो. ही बिग बॉस हिंदीची कॉपी नाहीये का? बरं ठीक आहे, ही हिंदीची तुम्ही कॉपी करा, पण ऍटलिस्ट तुम्ही ज्या प्लॅटफॉर्मवरती ज्या प्रेक्षकांसाठी ही कॉपी करताय त्या गोष्टीचा तरी थोडा तरी विचार करा. बिग बॉस हा पारिवारिक शो नसतो, I know very well, परंतु बिग बॉस मराठी हा नक्कीच अख्खा परिवार सोबत बसून बघणारा शो झालेला होता. सीझन 1, सीझन 2, सीझन 3 पर्यंत तरी हा शो सगळा परिवार एकत्र बसून बघत होता. परंतु तुम्ही त्याही गोष्टींचा विसर पाडलात आणि अख्ख्या बिग बॉस मराठीला एका वल्गॅरिटीची तुम्ही लेवल देऊन टाकली. म्हणजे इथं तुम्ही आता लफडे दाखवणार आहे, तुम्ही इथे थर्ड क्लास लेवलचे डायलॉग दाखवणार आहे, तुम्ही इथे रशियन आणलेली आहे, अंगप्रदर्शन तर ठीक आहे, मॉडर्न जग आहे आपण समजू शकतो, पण तुम्ही आता अशा लेवलचा गोतावळा इथे जमा करून आणलेला आहे. फक्त त्या एक वर्षा उसगावकर मॅडम पंढरीनाथ दादा कांबळे, त्याच्यानंतर DP दादा, असे मोजके काय जर काही लोक सोडले ना तर लिटरली बाकीचे लोक हे बिग बॉसमध्ये येणं डिझर्व करतच नाही. आणि हे वाक्य मी फार जाणीवपूर्वक आणि खूप जबाबदारीने बोलतोय, कारण मला माहिती आहे की मी काय बोलतोय आणि मला हेही माहिती आहे की हे जे मी बोलतोय हे बोलत जरी मी असलो तरी हे शब्द आज बिग बॉस मराठीचा प्रीमियर बघितलेल्या असंख्य मराठी प्रेक्षकांचं आहे की ज्यांनी तब्बल 2 वर्षांपासून बिग बॉसची वाट बघितलेली होती. तर धन्यवाद मित्रांनो, बिग बॉस मराठीवरती सध्या तरी माझ्याकडून हेच निघतंय, ह्याच प्रतिक्रिया सध्या आहे. तुमच्याही या प्रतिक्रिया असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. या व्हिडिओला एम ठेवूया फक्त 100 लाईक्सचं, 100 लाईक झाल्याच पाहिजे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून बिग बॉसच्या टीमपर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि त्यांना त्यांची चूक सीझन 6 बनवताना तरी लक्षात येईल. आपण लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा तुमचं सगळ्यांचं लाडकं Spy React. धन्यवाद.